नमस्कार मित्रांनो, आज चौदा मे. तुम्ही बघू शकता की आज सकाळचे नऊ वाजले आहेत आणि नऊ वाजता आता कसा हा ज्या कोणत्या ठिकाणी पावसाला जे पोषक वातावरण असतं ते तयार होत असतं, आपण ते बघूया. तर आपण समोर जे दिसतंय म मुंबई, दापोली तसेच रत्नागिरी या ठिकाणी <clears throat> या ठिकाणी जे आहे ते तुम्ही बघताय की या ठिकाणी थोडंसं पावसासाठी पोषक वातावरण तयार होतं आहे. आणि आपण बघतोय की दापोली, रत्नागिरी आणि वरती जर बघितलं तर इकडं मुंबई या ठिकाणी ढगाळ वातावरण किती टक्के आहे तर सोळा टक्के मुंबईला ढगाळ वातावरण राहील, दापोलीला पंचवीस टक्के वातावरण राहील आणि रत्नागिरीला बावीस टक्के हे ढगाळ वातावरण राहील. आणि सम आपण पुढं जर बघितलं की <clears throat> आपण पुढं जर बघितलं की पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी तर या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. तर आपण बघूया नाशिक, मालेगाव, वलसाड, औरंगाबाद, लोणार, अकलूज, अकोला, जळगाव, नंदुरबार तर या ठिकाणीसुद्धा तेहतीस टक्के, सुरतला साठ टक्के, वलसाडला तेहतीस टक्के, पालघरला बेचाळीस टक्के ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पण मालेगावमध्ये आणि नाशिकमध्ये कोणतंही ढगाळ वातावरण आता तरी दाखवत नाही आहे. पण आपण नंतर थोडंसं पुढं गेलं की बाराच्या नंतर थोडंसं वातावरणाला थोडंसं वेगळं वळण दिसतं आहे की नाशिक जे तर काहीच नव्हतं ढगाळ वातावरण, त्या ठिकाणी दहा टक्के, मालेगाव चौदा टक्के, जळगाव पन्नास टक्के, म्हणजे या ठिकाणी पावसाला पोषक वातावरण तयार झालेलं आहे. अकोला, लोणार, पुसद, औरंगाबाद या ठिकाणी. तर आपण दुपारनंतर जर बघितलं तर दुपारनंतर बघितलं तर नाशिक, अहमदनगर, मुंबई, पालघर, नंदुरबार या ठिकाणी पावसाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी पोषक वातावरण तयार होऊन पावसाला हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर नाशिक या ठिकाणी तुम्ही बघ बघता या ठिकाणी नाशिकच्या काही भागामध्ये जोरदार पा पाऊस होण्याची शक्यता आहे, ते पण वाऱ्या वादळी वाऱ्यासह होऊ शकतात, विजांच्या कडकडासह पाऊस पडू शकतो. तसं ते वातावरण पुढं जाऊन तुम्ही बघू शकता की ते वातावरण तसंच पुढं जाऊन हळूहळू पुढं सरकून ते अकलूज, औरंगाबाद, अहमदनगर साईडला ते पुढं सरकलं की नाशिक ह्या पट्ट्यामध्ये पूर्ण पाऊस बंद होणार आहे. तर आणि आपण इकडं वरती बघितलं तर जळगाव, अकोला, अमरावती, बेटूल, नागपूर या ठिकाणी कोणतंही पाऊस पडण्याची शक्यता नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, नांदेड, वाघाला, बीड, लातूर या ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण असं जोरदार पाऊस पडण्याची शक्यता अजून तरी कुठं दिसत नाही आहे. फक्त अहमदनगर, अहमदनगर, बीड झालं, अकलूज ह्या पट्ट्यांमध्ये थोडासा ढगाळ वातावरण राहील आणि कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच ते वातावरण खाली आपण बघितलं तर गोकाक, बागलकोट, राचूर, हुबल्ली, कोप्पल, बल्लारी, दावणगेरे, तिरसी या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि ते पण वादळासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर ते वातावरणसुद्धा असं पुढं सरकून रात्रीच्या ते वातावरण पुढं सरकून रात्रीच्या उशिरापर्यंत ते वातावरण थोडंसं तिथंच थोडंसं पुढं सरकून जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस, कोणत्या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस आणि कोणत्या ठिकाणी सोसाट्याचे वारे वाहणार आहे, तर आपण ते बघितलेलं आहे. तर आपण बघूया दुपारनंतर अजून वातावरणामध्ये कोणता बदल होतो आणि त्यासाठी नक्कीच व्हिडिओ बघा, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.